पाच मिनिटं घेतो फक्त. माणसाने जीवनामध्ये जीवन कसं जगावं, कारण भगवद्गीतेत वर्णन आलंय महाराज, गोकर्ण पंडितो ज्ञानी धुंदुकारी महाकल. गोकर्ण जर रस्त्याने चालला तर सगळे लोक येऊन त्या गोकर्णाच्या पाया पडायचे, आणि धुंदुकारी जर गल्लीतून चालला तर सगळे लोक आपल्या घराचे दरवाजे खिडक्या बंद करून घ्यायचे. माणसाने जीवन त्या गोकर्णासारखं जगलं पाहिजे. समोरून जर एखादा आला तर त्याने आपल्याला रामराम घातला पाहिजे. आपण दुःखी असाल तर आपल्याला त्या ठिकाणी वाचवायला तो आला पाहिजे. आपण एखाद्या संकटात असाल तर आपल्याला धीर द्यायला तो आला पाहिजे. आणि आपण मेल्याच्या नंतर आपल्या मृत्यूची बातमी ज्याला कळेल त्याच्या डोळ्यात पाणी आलं पाहिजे. असं माणसानं जीवन जगलं, असं माणसानं जीवन जगलं पाहिजे. कारण तुम्हाला सांगू, एक फार सुंदर श्लोक काल आम्ही वाचला महाराज. हस्तो पवित्रो यदि पुण्यदानम, मुखो पवित्रो यदि रामनाम, हृदय पवित्रो यदि ब्रह्मज्ञान, और चरण पवित्र यदि तीर्थगमन. अर्थ कळला असेल तुम्हाला. राम नाम से मुख पवित्र हो जाता है. ओ राम नाम से मुख पवित्र हो जाता है, राम नाम से मुख पवित्र हो जाता है, तीर्थ यात्रा से चरण पवित्र हो जाता है, ब्रह्म ज्ञान से हृदय पवित्र हो जाता है, बरोबर का? और पुण्यदान से हात हस्त हात पवित्र हो जाता है. म्हणजे राम नाम मुखानं घेतलं की आपलं तोंड पवित्र होतं. आपण पुण्यदान केलं, अन्नदान केलं की आपला हात पवित्र होतात. आणि आपण जर पंढरीची वारी जर केली तर आपलं पाय पवित्र होतात. आणि आपण जर ब्रह्मज्ञान घेतलं तर आपलं हृदय पवित्र होतं. किती फार श्लोक आहे महाराज सुंदरा, बरोबर का? म्हणून जीवनामध्ये माणसानं अन्नदान करावं. हा वर्ष श्राद्धाचा कार्यक्रम का करावा तुम्हाला सांगतो. तर आता वर्ष श्राद्धाला कीर्तनच का, कीर्तन का? तर चांगल्या नामचिंतनानं त्यांचा शेवट गोड व्हावा, बरोबर का?
गोड होतो.
शेवट तो भला,
शेवट तो भला माझा बहु गोड झाला, माझा बहु गोड झाला, माझा बहु गोड झाला. शेवट तो भला माझा बहु गोड झाला, माझा बहु गोड झाला, माझा बहु गोड झाला. निजाच्या माहेरा, आलो निजाच्या माहेरा, भेटी रखुमाईच्या वरा, भेटी रखुमाईच्या वरा, भेटी रखुमाईच्या वरा. आलो निजाच्या माहेरा, भेटी रखुमाईच्या वरा, भेटी रखुमाईच्या वरा.
हो, शेवट तो भला बहो माझा गोड झाला, आलो निजाच्या माहेरा भेटे रखुमाईच्या वरा. आपला शेवट कधी होतो गोड? भगवंताला त्या ठिकाणी आलो निजाच्या माहेरा भेटे रखुमाईच्या वरा. मी सांगितलं वर्ष श्राद्धाला कीर्तन का करावं, तर चांगले नामचिंतनानं शेवट चांगल्या नामचिंतनानं शेवट काय व्हावा, माणसाचं चांगल्या नामचिंतनानं शेवट गोड झाला पाहिजे. कारण नामचिंतनात फार ताकद आहे महाराज, फार ताकद आहे. कारण तुम्हाला सांगू का, एकदा डोळे छीन झाले की ज्ञानेश्वरीतली ओवी दिसत नाही, एकदा गुडघे घायला आले की पंढरीची वारी चालता येत नाही. म्हणून जोपर्यंत तुमचा आणि तुमच्या इंद्रियाचा संबंध आहे तोपर्यंत माणसाने जीवनामध्ये परमार्थ केला पाहिजे. कारण परमार्थ काय आहे? महाधन आहे परमार्थ.
जवळ हे सकळ शीत आहे, हात चालावया पाहे, तव तू आपुले सहित पाहे, कृपया प्रभाव चुकू नको.
जवळ सकळ शीत आहे, हात चालावया पाये, जोपर्यंत आपलं त्या ठिकाणी शरीर आहे, जोपर्यंत तुमचा आणि तुमच्या इंद्रियाचा संबंध आहे तोपर्यंत माणसानं जीवनामध्ये परमार्थ केला पाहिजे. म्हणून संसारात माणसाची बरोबरी कधीच होत. महाराज आपले महाराज, मी मानेगावला कीर्तनाला गेलतो, माडेच्या पुढे बरं का मानेगाव. मग तिथे कीर्तनाला गोकुळाष्टमीतला विषय, कीर्तनाला गेल्यावर म्हणलं इतक्या लांब आहे, रातच्याला येणं काय गाडीवर शक्य येणं शक्य नाही. म्हणलं इथंच आज मुक्काम करावं. काय करावं? इथंच मुक्काम करावं. मग मी म्हणलं माझी मुक्कामाची अवस्था, ती म्हणजे त्या म्हाताऱ्याच्या घरी. <laughs> म्हाताऱ्या घरी बरं असू द्या म्हणलं, पण बरं तिथं काय असं त्याने काय केलं, म्हाताऱ्याच्या शेजारी माझी बाज टाकली. कुठं? मग रातच्याला म्हातारा उठलं बारा वाजता आणि मला म्हटलं महाराज. मी म्हणलं काय, कुठनं आला? मी म्हणलं पंढरपूरनं. लय लांब ना आला. मी म्हणलं उद्याच्याला जवळ आणतो पंढरपूर, माझ्या बापाचं गाव आहे. <laughs> बरोबर का? आणि पुन्हा म्हणला बर महाराज तुम्ही कीर्तन करता वाटतं. नाही म्हणलं जागरण गोंधळ करतो म्हणलं. <laughs> मग आता तुला माहित नाही का कशासाठी आलोय? हा बर म्हणला महाराज तुमचं लग्न झालंय का? मी म्हणलं नाही, आता शिक माझं किती एकोणीस वीस वर्ष वय नाही. म्हणलं लग्न नाही झालं. बर मग तुम्हाला पोरं बाळ आता आणून घ्यावं ते आपण, तुम्ही सांगा बरं. म्हणजे एकदा का इंद्रिय त्या ठिकाणी छिन्न झाले, मला यातून हे सांगायचं, एकदा का आपल्या इंद्रियाचं त्या ठिकाणी भजन झालं की पुन्हा माणसाला त्या ठिकाणी काही सुचत नाही. म्हणून तर मला सांगितलं सावध सावधान वाचे वदा नारायण, बरोबर का? म्हणून या जगामध्ये मी सांगतो, त्रास दिला की माणसं मोठी होत असतात. माऊलीला जगानं त्रास दिला महाराज, जगाच्या आई झाल्या. तुकोबाराचा गाथा लोकांनी पाण्यात बुडवला, जगद्गुरु झाले. आपल्याच लोकांनी त्रास दिला, शिवाजी महाराज छत्रपती झाले. म्हणजे त्रास दिला की माणसं काय होत असतात, मोठी होत असतात. म्हणून आज या ठिकाणी आता बारा वाजून जवळजवळ नको नको सव्वा बारा आता आता बारा वाजले तर आता घरी आपल्याला जायचं.
आता आता वाजले की बारा.
आता बारा वाजून गेले बरं का. आता शेवट जाता जाता विनंती आहे, आज अं, कैलासवासी सचिन दडस आणि काय महाराज, नाशाचे तीन प्रकार, परता नाश बरं का, स्वभाव नाश आणि आश्रय नाश.
थोडस स्वभाव नाश, आश्रय नाश.
आणि ह्यांचं परता नाश बरं का, परता नाश म्हणजे ह्यांचा परता नाश आहे बरं का. गाडीवरून येत असताना काहीतरी त्या ठिकाणी अटॅकचे प्रमाण वाढलेत आणि त्यामुळं त्या ठिकाणी तरुण वयात त्या ठिकाणी जावं लागलं. लहान लहान मुलं आहेत त्या ठिकाणी, खूप वाईट वाटतंय. परंतु आता महाराजांनी सांगितलं मग नको नको म्हणा, गुंतू माया जाळी काळ आला. जेव्हा काळ ग्रासायला येतो ना, तेव्हा जेव्हा काळाची उडी माणसाच्या माणसावरती पडेल, काळाची उडी पडेल बा, जेव्हा सोडवी ना तेव्हा त्या ठिकाणी कोणी सोडवू शकत कोणी.
नाही.
जेवढं माणसाचं आयुष्य तेवढंच त्या ठिकाणी माणसाला राहता येतं, बरोबर का. म्हणून मी सांगतो आता आता आजपासून दुःख विसरून जायचं. का तर सांगू का, त्यांच्या जर सारख्या आठवणी केल्या तर त्याचा काही उपयोग होणार नाही. त्या ठिकाणी गेले ते. आणि विनंती आहे सकू आत्या बरं का, पहिल्यांदा माझं नाव बरं का त्यांनी महाराज पाळण्यात माझं नाव त्यांनी ठेवलंय <laughs> बरं का, आणि त्यांच्यामुळं आज मी या ठिकाणी उभा आहे.
खरंय.
आणि आत्या आणि ते त्यांचा मुलगा आणि दुसरे आपले नितीन मामा, कुठे आहेत नितीन मामा? हात वर करा, कुठे आहेत? हा कुठे आहेत तुम्ही? काय हा तुम्हाला बरं का राग येऊ देऊ नका. एकच गोष्ट तुम्हाला सांगतो, तुमच्या सोन्यासारख्या आईला तेवढं कधी तुम्ही दुखवू नका. आईला जोपर्यंत आई आहे ना तोपर्यंत त्यांची सेवा करा, तुम्हाला जीवनामध्ये काहीच कमी पडणार नाही. कारण माऊली ज्ञानोबा ज्ञानेश्वरीमध्ये सांगतात, सकल तीर्थाची धुरे जे का माता पितरे तया सेविकर शरीरे लोणकी जय.
जे का
सगळ्या तीर्थला जायची काय गरज नाही, फक्त आई वडिलांची सेवा करा. तुमच्या तेवढ्या आमच्या म्हणजे तुमच्या म्हणजे आमच्याच म्हणा, हा आमच्या आत्याला तेवढं काय कमी पडू देऊ नका, एवढीच तुम्हाला विनंती आहे. किंवा तुकोबाराय म्हणतात बा माई बाप केवळ कासी तेने न जावे तीर्थाशी. तुम्ही कोणत्याही दर्शनाला जाऊ नका, फक्त आमच्या सखू आत्याला तेवढं जोपर्यंत ते आहेत तोपर्यंत सांभाळा, एवढीच माझी इच्छा आहे बरं का. आज दुःखाचं तर डोंगर आहेच आहे, बरोबर का महाराज. लहान लहान मुलं त्या ठिकाणी दुःखाचा डोंगर आहे, परंतु सगळ्यांनी दुःख विसरून जाऊया होय. आता कारण एकदा मी मगा सांगितलं, आयुष्याची माळा तुटली की इथं माणसाला राहता तुटला आयुष्याचा दोरा येर वाहू गा पसार, म्हणून त्यांना तेवढं काय कमी पडू देऊ नका. आणि बाकीच्या त्यांच्या दोन सुना आहेत म्हणजे यांच्या मंडळी, बरोबर का, त्यांनाही एक विनंती आहे हो का.
शेवटी मी मागा सांगितलं, माळ तुटली की जावं लागणार आहे. त्यामुळं तुम्हीही त्या ठिकाणी तुमच्या सासूला काय कमी पडू देऊ नका. सगळ्यांनी आता ते गेले ते गेलेच, बरोबर का? तुम्ही सगळ्यांनी काय तुमचं असेल ते दुःख त्या ठिकाणी विसरा आणि सगळ्यांनी एकमेकाला गोड बोलून त्या ठिकाणी सगळ्यांनी त्या ठिकाणी जीवन स्वच्छ सुंदर जीवन जगा. कारण पुन्हा पुन्हा नरदेह पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जनने जठरे शयनम ये संसारे खल दुस्तारे कृपया पारे पाहे मुरारे भज गोविंदम भज गोविंदम भज गोविंदम मूढमते ते.
मूढमती
म्हणून पुन्हा त्या ठिकाणी जन्माला नाही, पुन्हा जन्म नाही, जन्म नाही रे अनेक तुका म्हणे माझी भाकर, बरोबर का?
माझी भाकर.
म्हणून त्यांना त्या ठिकाणी सांभाळा. सर्वांनी दुःख काय असेल ते विसरून त्या ठिकाणी सुंदर प्रपंच करा, सुंदर एकमेकाला गोड बोला, सुंदर त्या ठिकाणी सगळं करा, एवढीच माझी त्या ठिकाणी आज विनंती आहे. आणि आज त्या ठिकाणी झालेली कीर्तन रूपी सेवा आज म्हणजे मी ह्या गादीवर कोणामुळे उभा आहे सांगू का तुम्हाला? यशवंत महाराज गादीवर उभा आहे म्हणजे आमचे गुरुवर्य वाल्मिक महाराज. टाळ्या वाजवा त्यांच्या, त्यांच्यामुळं आज मी या ठिकाणी कीर्तन करतोय. कारण मी जेव्हा लहान होतो त्यावेळेस मी चिलायवाडीला भजनाला जात होतो आणि मी सांगितलं चिलायवाडीला भजनाला गेल्याच्यानंतर माझे साडेसहाशे अभंग पाठ झाले. किती? नुसते चिलायवाडीत माझे साडेसहाशे अभंग पाठ झाले. पुन्हा आळंदीला गेल्यावर दोन तीनशे झाले. म्हणजे आणि त्यांची कृपा. आणि लहानपणी मी पकवाज शिकायला पहिले जे प्राथमिक बोल असतात, दहा तिरकेट तक दहा तिरकेट तक, बरोबर, ते सगळे बोल शिकण्यासाठी महाराजांकडे जात होतो. महाराजांची फार मोठी त्या ठिकाणी माझ्यावरती कृपा आहे. आणि विनेकरी बाबा आहेत, अं, इकडं आपले सुंदर गायन केलं आपले यशवंत दाते आहेत आणि आपले शेंडगेवाडीचे आपल्या भागातलं सुंदर असं भूषण गायनाचार्य आपले अं, राजू महाराज. तुमचं बी नाव विसरायला लागलं, काय भानगड काय, <laughs> राजू महाराज. आणि पकवाजावरती मृदंगावरती खूप सुंदर साथ केली. कारण तुम्हाला सांगू का, मृदंग वाजवणं सोपं नसतं महाराज. कारण ते कातडं कशाचं आहे मृदंगाचं? बोला, कातडं कशाचं आहे? प्राण्याचं कातडं, बरोबर का? प्राण्याचं कातडं, मेलेल्या प्राण्याचं कातडं ते कशाचं आहे? अहो मेलेल्या प्राण्याचं कातडं या सजीव कातड्याला डोलायला लावतं, इतकी ताकद मृदंग वादकामध्ये. मी नेहमी सांगत असतो, बरोबर का? किती ताकद आहे मृदंगामध्ये. अहो त्यांनी सजीव हातानं निर्जीव कातड्यावरती थाप मारावी आणि त्यातून निघलेल्या आवाजातून सजीव कातडी डोलायला लागावी, इतकं सामर्थ्य कोणामध्ये असेल तर त्या मृदंग वादकामध्ये. आणि सचिन महाराज, तुम्ही गोड असं मृदंग साथ केली, सर्वांच्या चरणावरती दंडवत करतो आणि आपण त्या ठिकाणी पुढचा कार्यक्रम घेऊया. ज्ञानेश्वर
माऊली
माऊली
ज्ञानेश्वर माऊली
ज्ञानेश्वर माऊली.
बोला.